तिलोत्तमाने वाजवली राजकुमारच्या सनसनीत कानाखाली. देवाच्या मदतीने सावलीने केला राजकुमारचा पर्दाफाश. पण सावलीवरच लागणार बाहेर अफेअर असल्याचा आरोप. Savalyachi Janu Savali मालिकेची कहाणी खूपच इंटरेस्टिंग होताना दिसते. मालिकेत ट्विस्ट आणि टर्न्स बघायला मिळत आहेत. पण या सगळ्यातच आता मालिकेचा येणारा एपिसोड खूपच धमाकेदार असणार आहे, ज्याचा नवीन प्रोमो समोर आलेला आहे. एकीकडे आपल्याला बघायला मिळणार आहे की सावली राजकुमारला वॉर्निंग देते आणि म्हणते की तुम्ही ज्या रस्त्यावर चाललाय तो रस्ता चुकीचा आहे, तो रस्ता तुम्ही सोडा म्हणून. पण राजकुमार सावलीलाच धमकी देतो आणि तिला म्हणतो की माझ्या रस्त्यात आडवी येऊ नकोस. त्यानंतर बघायला मिळतं की राजकुमार त्याच मुलीला भेटायला जातो एका रेस्टॉरंटमध्ये. तिथे सावली आणि देवा सुद्धा पोहोचतात. राजकुमार त्या मुलीला भेटतो आणि त्यानंतर तिला गिफ्ट सुद्धा देतो. दोघांमध्ये प्रेमाचे क्षण बघायला मिळतात. हे सगळं सावली आपल्या मोबाईलमध्ये रेकॉर्ड करते आणि त्यानंतर ती देवाचे आभार सुद्धा मानते. त्याला म्हणते की तुमच्यासारखा भाऊ मला मिळाला म्हणूनच मी हे आज करू शकले. त्यावर सावलीला देवा म्हणतो की तुझ्यासारखी बहीण सुद्धा मला मिळाली, हेच माझे देवाकडे आभार आहे म्हणून. आणि सावलीला तो प्रेमाने मिठी मारतो आणि हे सगळं ऐश्वर्या आपल्या फोनमध्ये रेकॉर्ड करते. तर दुसरीकडे बघायला मिळतं की देवा त्याच मुलीला पुन्हा एकदा रेस्टॉरंटमध्ये भेटतो आणि तिच्या डोळ्यावर पट्टी बांधून तिला एका ठिकाणी घेऊन येतो आणि ते दुसरं तिसरं कुठे नसून राजकुमारच्या घरी घेऊन येतो. इथे मेहेंदळे परिवारात तो तिला घेऊन येतो तेव्हा तिलोत्तमा त्या मुलीला बघून म्हणते की हिला कुठेतरी पाहिलंय, त्या व्हिडिओमध्ये हीच मुलगी होती ना. आणि त्यानंतर राजकुमार आणि त्या मुलीचा व्हिडिओ जो सावलीने रेकॉर्ड केलेला असतो ती सगळ्यांना दाखवते आणि तेव्हा मात्र राजकुमार आपली सफाई देण्याचा प्रयत्न करतो. तो म्हणतो की मी या मुलीला ओळखतच नाही. पण तिलोत्तमाला आता त्या व्हिडिओवर विश्वास बसलेला आहे आणि ती जाते आणि राजकुमारला सनसनीत कानाखाली मारते. त्याला म्हणते की ही अपेक्षा मला तुझ्याकडून नव्हती म्हणून. पण पुढे ऐश्वर्याने आता सावलीचा सुद्धा व्हिडिओ रेकॉर्ड केलेला आहे जी ती देवासोबत आहे. बघणं फार महत्त्वाचं असणार आहे की ऐश्वर्या तो व्हिडिओ जेव्हा घरातल्यांना दाखवणार तेव्हा घरातले सावलीवर विश्वास ठेवणार की सावलीवर लागलेला अफेअरचा आरोप सगळ्यांना पटणार. हे सगळं तर आपल्याला येणाऱ्या वेळेतच कळेल. पण सध्या तरी शोचा ट्रॅक खूपच इंटरेस्टिंग होताना दिसतोय. तुम्हाला किती आवडतोय हा ट्रॅक आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच टेलिव्हिजन अपडेटसाठी टेलिगप्पाला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. नमस्कार.